सेनगाव तालुक्यातील गोंडाळा येथील रहिवासी असलेल्या वृद्ध भाविकाचा पंढरपूर वारीवरून परत गावाकडे येत असताना पंढरपूर रिसोड ST महामंडळ बसमध्येच मृत्यू झाल्याची घटना आज दिनांक 17 जुलै रोजी सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. सदर मयत व्यक्तीचे नाव रामराव रहाटे असून ते पंढरपूर येथील आषाढी निमित्त विठ्ठलाचे दर्शन घेऊन येत असताना येलदरी ते सेनगाव दरम्यान त्यांचा बसमध्येच मृत्यू झाल्याची माहिती STचे वाहक यांनी दिली. सदर वृद्ध भाविकाचा मृत्यू झाल्याचे कळताच ST bus Sengaon police स्टेशनमध्ये आणण्यात आली असून पोलिसांना ही माहिती देण्यात आली आहे. या घटनेमुळे मात्र परिसरात एकच शोककळा पसरली. गोंडाळा येथील रहिवासी असलेले रामराव रहाटे यांचे अंदाजे वय 75 वर्ष असून ते आपल्या दोन सहकाऱ्यासह गावाकडे परत पंढरपूरवरून येत असताना त्यांची तब्येत अस्वस्थ असल्यामुळे त्यांचा बसमध्येच मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती प्राप्त झाली आहे. या घटनेचा तपास सेनगाव पोलीस स्टेशनच्या वतीने करण्यात येत आहे.